Sanej Ayurvedic food supplement and medicine. अन्यत्र वळवलेला आदिवासी निधी न मिळाल्यास आंदोलन, जेपीचा इशारा. राज्यातील अनुसूचित जमाती घटकांचा विकास होऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सुकथनकर समितीच्या अहवालानुसार राज्य सरकारनं आदिवासींच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अर्थसंकल्पातून तरतूद अर्थसंकल्पाच्या तुलनेत आदिवासींसाठीचा निधीचा तरतूद अनेक वर्षापासून केली जात नाही. यंदाही अर्थसंकल्पातही आदिवासींच्या हक्कांचा निधी त्यांच्या वाट्याला दिलेला नाही. हक्काचा निधी दिला जात नाही. जो दिला जातो यातील निधी इतरत्र वळवण्यात येतो. राज्याच्या लोकप्रिय योजनेला हा निधी वळवण्यात आलाय. त्याचा हिशोब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागितलाय. निधी न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा माजी आमदार कॉम्रेड JP Gavit यांनी दिलाय. राज्य सरकारनं आदिवासी समाजाचा विकास अपेक्षित असताना 2024 ते 25 या आर्थिक वर्षासाठी 15,360 कोटींचा नियतव्यय मंजूर केलाय. त्यामुळे राज्य सरकारकडून सलग 8 वर्षापासून आदिवासी लोकसंख्येच्या प्रमाणात निधी देण्यास टाळाटाळ केली आहे. राज्यातील लोकप्रिय योजनेसाठी इतर विभागांचा निधी पळवला जात असल्याची ओरड आहे. पेसा अंतर्गत राज्यभर आंदोलनाची धग सुरू आहे. यावर आदिवासी आमदारांनी यापूर्वी सरकारच्या या धोरणाविरोधात आवाज उठवला, मात्र सरकारनं दुर्लक्ष केल्याचं स्पष्ट झाल्याचा आरोप कॉम्रेड JP Gavit यांनी केलाय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.